स्वातंत्र्य, स्वच्छता आणि पर्यावरणाचा संदेश, तोही रंगांच्या उधळणीतून. देगलूर नगरपरिषदेनं हर घर तिरंगा आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेत असाच रंगतदार माहोल पाहायला मिळाला. ही रांगोळी स्पर्धा स्पर्धकांना केवळ कला दाखवण्याची संधी नव्हे, तर सामाजिक संदेश देणारी ठरली. आमचे प्रतिनिधी मिलिंद वाघमारे यांनी घेतलेला पाहुयात हा खास रिपोर्ट. नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. रंगांच्या उधळणीत देशप्रेम, स्वच्छता आणि पर्यावरणाचा संदेश. देगलूर नगरपरिषदेची अनोखी रांगोळी स्पर्धा. देगलूर नगरपरिषदेच्या वतीनं हर घर तिरंगा आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन उत्साहात पार पडलं. स्वतंत्र भारत, स्वच्छ भारत, माझी वसुंधरा या अर्थपूर्ण विषयावर आधारित या स्पर्धेत तब्बल 13 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेतील प्रत्येक रांगोळी केवळ रंगांनी सजलेली नव्हती, तर देशभक्ती, स्वच्छतेची जाणीव आणि पर्यावरण संवर्धनाचा प्रभावी संदेश देणारी होती. महिलांसोबत पुरुष स्पर्धकांनीही आवडीनं सहभागी होऊन आपली कलाकुसर सादर केली. पारंपरिक रांगोळीला आधुनिक संदेशाची जोड देत या स्पर्धेनं उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. रांगोळी या पारंपरिक कलेला आधुनिक विषयाची जोड देत देगलूर नगरपरिषदेनं एक सुंदर संदेश दिला की कला केवळ डोळ्यांना आनंद देणारी नसून समाजाला दिशा देणारीही असते. या उपक्रमामागे देगलूर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी नीलम कांबळे आणि उपमुख्याधिकारी स्वाती वाकोडे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. स्पर्धेत विजेत्यांसाठी प्रथम पारितोषिक रुपये 3000, द्वितीय पारितोषिक रुपये 2000 आणि तृतीय पारितोषिक रुपये 1000 अशी रोख बक्षिसं ठेवण्यात आली. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण करणारी ही स्पर्धा केवळ कलात्मकतेचा उत्सव नव्हती, तर देशप्रेम, स्वच्छता आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देऊन आली. देगलूर नगरपरिषदेच्या या प्रयत्नांना नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.